नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचं आपलं प्रकरण चाललंय 31वं, मधिकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत 1 आणि 2. भाग आपला चाललाय 201वा. प्रथम आपण अंग परिचय ऐकून घेऊयात. मधिको अंग म्हणजे मध्यमार्ग. मध्यमार्ग हा बौद्ध तत्वज्ञानातील महत्त्वाचा सिद्धांत आहे. दोन टोकं सोडून मध्यम मार्गाचं अनुसरण करणं बौद्धांनी श्रेयस्कर मानलेलं होतं. आत्मा आणि परमात्मा इत्यादी आध्यात्मिक प्रश्नांची उत्तरं सत्तात्मक रूपात दिली तर तो शाश्वतवाद होईल, निषेधात्मक दिली तर तो उच्छेदवाद होईल. बौद्ध ह्या दोन्ही मार्गांच्या बाबत आस्था दाखवत नाहीत, म्हणून ह्या दोन्हींचा मध्यमार्ग अवलंबावा असा त्यांचा सिद्धांत आहे. कबीरांवर बौद्धाच्या मध्यम मार्गाचा सुद्धा पर्याप्त प्रभाव आहे. बौद्धांच्या या मध्यम मार्गाचं अनुसरण सुद्धा कबीरांनी आपल्याच ढंगाने केलेलं आहे. त्यांच्या दोह्यांमध्ये हे प्रकरणच मधिका अंग या नावाने प्रसिद्ध आहे. बुद्धांनी सांगितलेला मध्यमार्ग म्हणजेच ज्ञान, प्रेम, भक्ती, योग आणि कर्म यांचा सुंदर समन्वय आहे. हा मध्यम मार्ग कबीरांनी व्यापक रूपात स्वीकारला आहे आणि जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तो लागू केलेला आहे. सर्वत्र वर्जयेत असा तर शास्त्र सिद्धांतच आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा अतिरेक, मग ती चांगली असू देत किंवा वाईट असू देत, शेवटी दुःखदायकच होते. त्यासाठी एक प्रसिद्ध सुभाषितही आहे, ऐकूयात.
अतिदानात् बलिर्बद्ध ह्यातिमानात् सुयोधनः विनष्टो रावणो लौल्यादति सर्वत्र वर्जयेत्.
याचा अर्थ असा आहे की अतिदानामुळे बलिराजाला आणि अत्यंत गर्वामुळे दुर्योधनाला बंधन प्राप्त झाले. अतिलोभामुळे रावणाला मृत्यू आला. म्हणून कशाचाही अतिरेक करू नये. मध्यमार्गाचा स्वीकार केला असताना भवसागर पार करण्यास वेळ लागत नाही. मध्यमार्ग समन्वयात्मक प्रवृत्तीचं ग्रहण करण्यास शिकवतो. म्हणूनच कबीरांनी मध्यम मार्गाचा पुरस्कार केलेला आहे, कारण त्यांची प्रवृत्तीच समन्वयात्मक आहे. वैदिक पंथ, वैष्णव पंथ, शाक्त पंथ, बौद्ध पंथ, सगुण निर्गुण या प्रत्येकातील सारभाग ग्रहण करून त्यांनी नवीन संतमताची स्थापना केलेली आहे. मधीचा दुसरा अर्थ असा आहे तटस्थता, निपक्षतता. त्यामुळे मधिकौ अंग याचा अर्थ निपक्षपाती किंवा निर्द्वंद्व स्थितीचा महिमा. आता आपण पहिला दोहा ऐकूयात.
कबीर मधि अंग जे कोर है, तीरतन लागे बार. दुह दुह अंग सो लागी करी, डूबत है संसार. कबीर मधि अंग जे कोर है, तीरतन लागे बार. दुह दुह अंग सो लागी करी, डूबत है संसार.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. मधी, मधी म्हणजे मध्यमार्ग, समन्वयात्मक मार्ग. तीरथ, तीरथ म्हणजे तरुण जाण्यासाठी. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की जो जीवनात मध्यम मार्गाचं अनुसरण करतो तो ह्या संसारातून जलद गतीने पार होतो. पण जो दुसऱ्याच्या मताचा स्वीकार करतो तो संघर्ष करत करत नष्ट होऊन जातो. कबीर इथे सांगतात की दुई दुई अंगसू लागी कर, दोन टोकांच्या मतांचा स्वीकार करून म्हणजेच टोकाचं मत अंगीकारून मनुष्याचा नाशच होतो. परमात्मा तर सर्वच ठिकाणी आहे. मग तो हिंदूंचा राम आहे तर मुसलमानांचा रहीम आहे. त्याला सगुणही म्हणता येतं किंवा निर्गुणही म्हणता येतं. पण म्हणून त्याच्या प्राप्तीसाठी अतिरेकी मार्ग स्वीकारू नये, मध्यम मार्गाचंच अनुसरण करावं. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
मध्य मार्ग स्वीकारे जो तो होत असे भवपार. दुविधे मध्ये पडून बापा बुडत से संसार. मध्य मार्ग स्वीकारे जो तो होत असे भवपार. दुविधे मध्ये पडून बापा बुडत से संसार.
पुढचा दुसरा दोहा ऐकूयात.
कबीर दुविधा त्याग करी एक अंग भय लागी. यहु शीतल वो तपती है दो कहिए आगे.
कबीर दुविधा त्याग करे एक अंग भय लागी. यहु शीतल वो तपती है दो कहिए आगे.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. दुविधा म्हणजे संशय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर म्हणतात की दुविधा म्हणजे संशयाला दूर करा, मध्यम मार्गाचं अनुसरण करा. दोन अत्यंत टोकांच्या मतांमध्ये कोणतं मत श्रेयस्कर आहे या संशयात मन राहतं. त्यातील एक मत जरी अतिशीतल किंवा एक अतिशय उत्तप्त जरी असलं तरी दोन्हीही मतं अग्निप्रमाणे दाहकच आहेत. तेव्हा मध्यम मार्गच निवडला पाहिजे. संशयात्मा विनश्यती असं गीतेनेही सांगितलेलं आहे. दोन टोकांची मतं असलेल्या मार्गामध्ये हा मार्ग योग्य की तो मार्ग योग्य याबद्दल संशय उत्पन्न होतो. अतितप्त किंवा अतिशीत दोन्ही गोष्टी त्रासदायकच ठरतात. तेव्हा लौकिक जीवनात किंवा साधना मार्गातही मध्यम मार्गाचाच अवलंब करावा. अशा द्वंद्वांपासून साधकाने विरक्तच राहावं. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात आणि या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवूयात.
त्याग करावा दुविधेचा न करू नये अतिरेक. शीतल अथवा उत्तप्त मत दाहक असे अतिरेक. त्याग करावा दुविधेचा न करू नये अतिरेक. शीतल अथवा उत्तप्त मत दाहक असे अतिरेक.